सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जामखेड तालुक्यात सोयाबीन चोरी करणारे 8 संशयित आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं धाराशिव येथून ताब्यात घेतलेत. त्यांच्याकडून 6,29,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेला. या प्रकरणी संबंधित आरोपींना खर्डा पोलिसांच्या ताब्यात दिले गेले. दादाराव शामराव शिंदे वयवर्ष 50, अनिल भीमराव शिंदे, संजय सुभाष पवार, सुनील भीमराव शिंदे, विशाल दादाराव शिंदे, शंकर विलास शिंदे, आदिनाथ आबा शिंदे सर्वजण राहणार मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. शंकर लगमन काळे राहणार कन्हेरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. जामखेड तालुक्यातील नायगाव, झिकरी आणि राजुरी परिसरातून सोयाबीनची चोरी झाल्याप्रकरणीचा गुन्हा खर्डा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या घटनेसंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकानं सापळा रचून आरोपींना धाराशिव येथून ताब्यात घेतलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.